10 सप्टेंबर 1944, सातारा जेलचा तट. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी दिलेली ती धाडसी उडी आजही शौर्यदिन म्हणून इतिहासात नोंदली जाते. ती कहाणी आहे एका क्रांतीवीरच्या अद्वितीय शौर्याची. जुलै 1944, वाळवा गाव. राष्ट्र सेवा दलाची सभा भरली होती. गावकऱ्यांच्या घोषणांनी आकाश दुमदुमून गेलं होतं. भारत माता की जय, सुभाषबाबू अमर रहे, भगतसिंग अमर रहे. या सभेत अण्णांनी ग्रामस्थांना स्वातंत्र्यासाठी सज्ज राहण्याचं आव्हान केलं. त्यानंतर त्यांचा निर्धार स्पष्ट होता, आपल्याला इंग्रजांच्या बेड्या तोडायच्या आहेत. पण अचानक फितुरी झाली. पोलिसांनी गावावर छापा टाकला आणि अण्णा व त्यांच्या सहकाऱ्यांना पकडलं गेलं. गाव दुःखात बुडालं. स्वातंत्र्याच्या लढ्यातील एक तेजस्वी ज्योत आता तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीत कैद झाली होती. सुरुवातीला इस्लामपूर आणि नंतर सातारा जेलमध्ये अण्णांना ठेवण्यात आलं. पण अण्णांचं मन अस्वस्थ होतं. कैद त्यांच्या शरीराला होती, आत्म्याला नव्हे. मनात सतत एक विचार गुंगावत होता, मला कैदखाना नको, मला स्वातंत्र्य हवंय. आणि अखेर आला तो दिवस, रविवार 10 सप्टेंबर 1944, सकाळची वेळ. सहकाऱ्यांच्या मदतीनं अण्णांनी तुरुंगाचा तट सर करून 18 फूट उंच भिंतीवरून धाडसी उडी मारली. ती उडी केवळ तुरुंगातून सुटकेसाठी नव्हती, ती होती स्वातंत्र्यासाठी, शौर्यासाठी आणि त्यागासाठी. तुरुंगातून बाहेर पडल्यावर अण्णा लगेच शेतात जाऊन बसले आणि गणपतीसाठी हराळी उपटली. जेल फोडून आलेला तो सिंह दुर्वा तोडणारा साधा भक्त भासत होता. इतिहासाचे प्रसंग किती अद्भुत असतात. नंतर सकाळी 6 वाजता ते साताऱ्याच्या रस्त्याने चालत गेले आणि रयत सेवक सोसायटीजवळ ते पोहोचले. तुरुंग फोडून बाहेर पडलेला तो क्रांतीवीर आता नव्या लढाईसाठी सज्ज झाला होता. ही उडी म्हणजे केवळ तुरुंगातून बाहेर पडणं नव्हतं, ती होती स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक ज्वलंत संदेश. 81 वर्षापूर्वी ती धाडसी उडी आजही आपल्यात धैर्य जागवत राहते. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडींना शतशत प्रणाम. 10 सप्टेंबर शौर्यदिन. लाल सलाम क्रांतीवीरांना.